Oman avenue mall. ये तो मेला ही है. डेट्स अँड ऑल. वोल्क्सवॅगनची छोटूशी गाडी. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही माझी एक शॉर्ट व्हिडिओ बघितली असेल, मी टाकले. मी आलो आहे Mumbai to oman. मी आलो आहे ओमानमध्ये, मस्कतमध्ये, आणि मी आलो आहे कामासाठी आलो आहे. तर आपण जरा आलो आहे तर आपण जरा व्लॉगिंग पण करू इथे, बघू काय काय आहे ओमानमध्ये आणि तुम्हाला दाखवतो ओमानचं थोडासा एक झलक. हे बघा. सो आता आपण जाऊ बाहेर. आपल्यासोबत एक सिनियर आहे, तो येईल. तो आल्यावर आपण जाऊ त्यासोबत बाहेर ओमानला आणि आपण जाऊ एका मॉलमध्ये, तर ते पण तुम्हाला दाखवतो मी. तर चला मित्रांनो, आपण त्याची याची वाट बघायची आधी, तो आल्यावर आपण निघू. तर मी तुम्हाला चांगला एक व्ह्यू दाखवतो माझ्या गॅलरीमधून ओमानचा आणि लेफ्ट साईडला एक बीच पण आहे, ते पण दाखवतो. हे बघा, त्यांना इकडे आहे ना, या साईडला बीच आहे आणि हा आहे Muscat. चला मित्रांनो, तर जाऊया आपण बाहेर फिरायला. तो चला, हे बघा बाहेरचा सीन. तर मित्रांनो, हे बघा, समोर आहे आपल्या Oman अव्हेन्यू मॉल आणि he is my senior Sumitji. तर आम्ही चाललो आहेत मॉलमध्ये, तर जाऊया. बघा, इथे एक हॉटेल आहे मस्त, आधी जाऊ आपण तिकडे. IKEA Oman avenue mall. हे तर खूप, हे बघा पार्किंग, एवढी मोठी पार्किंग आहे. तर मी आहे आता Oman अव्हेन्यू मॉलच्या पार्किंगमध्ये आणि हे बघा, बघता तुम्ही पार्किंग, खूप मोठी पार्किंग आहे. एस्केलेटर लेफ्ट साईडला असतं, यांच्या राईट साईडला आहे. चढायची लेफ्ट साईडला, उतरायची. फूड नेशन आता खायचं इथे. आहे McD, Pizza Hut, Burger King, Indian cuisine पण आहेत. अल झैन, ज्यूस वर्ल्ड, KFC उधर था ना, नहीं था क्या? Oman का KFC लगता है ये. वड़ा पाव ट्राई करेंगे अभी.
80 रुपयाला वडापाव, बर्गर भेटतो 80 रुपयाला.
वडापाव है दो दो उधर.
दो वडापाव. पाणीपुरी पण येतं. वडापाव टेस्ट करू इथला कसा आहे. पाणीपुरी पण येतं. हां हां हां, हे बघा कसा भारी आहे, गोलच्या गोल. इथं लहान पोरांच्या खेळायचं वाटतं. खेळायचं कसलं मोठं आहे, <laughs> एक नंबर. हा बघा खाली.
खेलेगा.
हा, अरे ये तो मेला ही आहे.
खेलेगा.
Oman मेला लागलाय मॉलमध्ये. हा बघा, खूप मोठं आहे. हे बघा ना, मोठं आहे खूप. बघू अजून काय काय येते. घेतलाय आपण वडापाव ओमानचा. जरा इंडियन आणि ओमानचा वडापाव कम्पेअर करू आपण लगेच. हा बघा, इथून घेतलाय बिर्याणी बाउलमधून. तर ट्राय करू आता. वडा ओके ओके, पण पाव जरा डिफरंट आहे. इंडियन मुंबईच्या पावाची टेस्ट वेगळी जरा. ओके, वडापाव खाल्लाय. बहीण बोलली होती शोरमा ट्राय कर, पण शोरमा काही ट्राय केला नाही मी. आता परत चान्स भेटला तर शोरमा ट्राय करू. बघू जेवायचा टाईम येईल तेव्हा. आता इथे वाजले तर 7:30, 1.5 तासाचं अंतर आहे इथे पण. इंडियात आता किती 1.5 तास पुढे असेल इंडिया. सो हे बघा, लहान पोरांचा खेळायचं. बास्किन रॉबिन्स, हल्क बघा, हल्क. किड झोन इथे पण आहे. Captain America, Spiderman. Second cup coffee company. दोनदा चहा, दोनदा कॉफी प्यायची काय. हे बघ, इथे गेमिंग चेअर एक स्पायडरमॅनचं आहे. हे बघा, ई गॅजेट.
Play station.
अरे प्ले स्टेशन, प्ले स्टेशन नहीं, बस वो स्टेयरिंग दी हुई. <laughs> PS4 है क्या अंदर? Multimedia gadgets and all. नुसतं व्हाईट व्हाईट आहे. भेटला LG.
ये सब तो हमारे उधर भी मिलता है.
हाँ.
Organic light.
इथे फॅशन स्टोअर आहे.
हे काय our choice, watches watches watches, Rado and all सब है.
Rado Episode Boss
महंगे महंगे वॉचेस क्या. स्कूटर्स. TV बघा कसली मोठी आहे, 98.
98 inch with sound bar
Sound bar. ओ भाई भाई, TV कसली मोठी आहे, 90 इंची TV आहे,
नीचे है ना, 8K
8K. बाबू काय इथे आला तर वोल्वोच्या कार आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा Volvo C660, X660, XC90, कडक.
वो अलग अलग
फायनली एंट्री मारतो लुल्लू मॉलमध्ये, लुल्लू हायपर मार्केट. आता आपण आहोत लुल्लू मॉलच्या आतमध्ये. आईस्क्रीमचं सेक्शन, हा का टीचं सेक्शन आहे बघा, टी अँड कॉफी, वेगवेगळ्या प्रकारचे टी तिथे.
जूस आइटम्स
इट्स
1 किलो का है
एवढे मोठे मोठे हे भरले bucket, dates and all
paneer.
product, cheese आहे ते सगळे चीज. हा बघा चीज अँड ऑल. खायचं बघायचं आहे आता, खायचं दाखवतो तुम्हाला काय काय ते. बघा chicken plate, chicken tikka roll, खूप काय काय खायचं बाबा.
चलो और है
अरे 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 हे बघा donuts,
ice cream, cake, dessert,
cake and all. चाकण्याला soya stick. किती रे बडा केक. ऐ हा इथं बघा मोठा केक आहे, बॉटल पण दिलं एक त्यासोबत. काय इथं एक बोंडा,
Punjabi chicken samosa,
तिथं चिकनचं आहे KFC सारखं,
mutton cutlet, mutton cutlet,
mutton cutlet,
aloo tikka.
Biryani, biryani देखो, बिर्याणी देखा.
कौन सा चाहिए तुमको? वो राइस चाहिए, ये चाहिए या वो चाहिए?
ये वाला
1.9 का वेजिटेबल बिरयानी है
वो वेजिटेबल है, चिकन है ना.
ये चिकन है, ये 2.9 है पर केजी है।
2.9 पर केजी मतलब कितना? 2.9 मतलब,
4 आदमी खा सकता है।
अरे यार 2.9 केजी मतलब ठीक है.
हाफ केजी ऑर्डर करोगे? हाफ केजी चलेगा ना हमको? 250 ग्राम तुम्हारा और 250 मेरा।
हाँ
वो उधर भी ठीक है।
आयला हे बघा 2.9 म्हणजे 3 म्हणजे 600 रुपये, 600च्या आसपास बिर्याणी 1 kg.
अरे भाई, चिकन तर चिकन बघा.
ये देखो, एक पीस का 0.750 है.
एक पीसचा
0.750 मतलब 150 rupees almost.
150.
150 rupees.
150 रुपयाला तंदुरीचा पीस.
ये पैकेट वाला भी है, छोटा छोटा पीस 875 का.
शोरमा. मीठ.
ये कैमल का है, कैमल का मीट है.
भाई, इधर fresh camel meat bones.
हाँ, ये देखो कितना सील्ड है, कुछ कंटामिनेशन नहीं है, फ्रेश पैकिंग है.
भाई रे, न्यूजीलैंड का बोनलेस भी आहे इधर.
चलो यार,
मित्रांनो, लुलू मॉलमधून आपण खायला घेतले शोरमा आणि बिर्याणी. दाखवतो, शोरमा आणि बिर्याणी घेतले खायला. मला आता जाऊयात जरा बाहेर मॉलच्या. मॉल फिरलो आपण. हे बघा, बघा वोल्क्सवॅगनची छोटूशी गाडी. बघा ट्रॅफिक किती लागले इथे. अरे ठार गेली.
अभी हम सीपरा क्रॉस करके जाना पड़ेगा.
तर मित्रांनो, आलो आपण एक Oman ॲव्हेन्यू मॉल आणि Lulu mall फिरून. आता जाऊ आपण आपल्या रूमवर. तर चला. तर मित्रांनो, आता आलो आहे मी रूमवरती, फिरून आलो आहे. दुपारी लवकर निघणार होतो, पण माझा जरा टाईम मॅनेज झाला नाही, म्हणून जरा संध्याकाळी निघायला लागलं मला. आणि इथं ऊन पण खूप असतो, ह्युमिडिटी जास्त आहे इथे आणि आपल्यापेक्षा ऊन जास्त होता, म्हणून आम्ही लेट गेलो आहे. जरा ऊन खाली होऊन दिला, संध्याकाळी गेलो. सो जास्त काही बघितलं नाही, फक्त मॉलमध्ये गेलो आहे. मॉलमध्ये गेलो आणि त्या लुलू मॉलमध्ये बस तेवढंच गेलो आहे. बाकी बाहेरचं काय शॉप पीस दाखवले नाही ना मी, कारण त्या साईडला गेलो नाही मी. तर परत कधी गेलो तर, परत गेलो ना तर तुम्हाला दाखवेल, साईडचे शॉप्स दाखवेल. अँड तिथे एक बीच पण आहे, जर टाईम भेटला तर बीच दाखवेल तुम्हाला नक्कीच. आणि आता आपण शोरमा आणला, एकदा ट्राय करू इथला शोरमा आणि तिकडचा आपल्या मुंबईचा शोरमा कसा लागतो इथे. हा शोरमा टेस्ट कशी आहे काय आहे बघू, आता खाऊ आपण, भूक लागले. इथे वाजलेत आता 8:30, म्हणजे आपला जेवायचा टाईम ॲक्च्युली झाला आहेच. तिथे वाजले असतील 10 इंडियामध्ये. आणि मी दुपारी जिथे गेलतो ट्रेनिंगसाठी, सो तिथे मी हे ट्राय केले, अरेबिक कॉफी ट्राय केली विथ डेट. टेस्ट म्हणजे डिफरंट होती. अरेबिक कॉफी विथ डेटसोबत, खजुरासोबत खाल्लं मी. भारी टेस्ट भारी लागली मला.
काहीतरी वेगळं टेस्ट केलं आहे इथं आल्यावर ओमानमध्ये. सो चांगली होती अरेबिक कॉफीची टेस्ट. आणि आता बसू आपण शोरमा खायला, भूक लागली आता. चला तर मित्रांनो, हा बघा आपला शोरमा ओमानचा आणि इथं बिर्याणी आहे थोडी छोटीशी. टेस्ट करू आपण आता शोरमा कसा लागतोय ते.
तुम्हारा चैनल का नाम क्या है?
Fitxtanmay vlog.
Fittest.
Okay okay, पण थंडा झाला आहे. उधर खाते होते ना तो जरा टेस्ट और अच्छा. आता थंड झाला आहे, तिथंच खाल्ला असताना गरम गरम तरी घेऊन अर्धा पाऊण तास झाला असेल. पौना घंटा हो गया होगा ना, 45 मिनिट्स 1 आवर के आसपास.
आपसे आगे होगा.
अरे ओव्हन आहे.
गरम कर सकते हैं तो करो, मैं तो खा लिया.
हां, आता की खाल्लं, आता ओव्हन होता इथे, आता विसरलो, आता नाही खात, आता नाही करत ओव्हनमध्ये गरम. तर ठीक आहे, आता जेवतो, बिर्याणी पण खातो. सो गायज, आता मी जेवलो आहे आणि आता झालं आपलं जेवण. सो आता आपण इथेच बंद करू आपला ब्लॉग, कारण झाला आहे टाईम आता झोपायचा, कारण आता वाजले तिथे 9:30 आणि मला उद्या उठायचं आहे, जायचं आहे बाहेर. सो आपण गेलो Lulu mallमध्ये आणि Oman ॲव्हेन्यू मॉलमध्ये, तेवढं बघितलं आपण, खूप मोठे मोठे होते. आणि जर आता टाईम भेटला तर तुम्हाला बोललो आहे मी, नेक्स्ट टाईम परत टाईम भेटला तर तुम्हाला एक बीच पण दाखवेल. सो मित्रांनो, आजसाठी एवढं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.